नमस्कार, मी CS Pratik Dhole आणि आजचा आपला जो विषय आहे तो म्हणजे क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चार आधारस्तंभ. पहिला वसूल भाग भांडवल, स्वनिधी, कर्जे आणि ठेवी. तर आता या ज्या चार गोष्टी आहेत यांना क्रेडिट कोऑपरेटिव्हचे हे चार आधारस्तंभ आहेत असं म्हणण्यामागं कारण हे तितकंच महत्त्वाचं आहे. ह्याचं कारण जो आता नवीन सूत्रबद्ध पद्धतीने एका विशिष्ट पद्धतीचा मराठीमधला ऑडिट रिपोर्ट जो आपल्यासमोर आलेला आहे आणि इथून पुढचे क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे ऑडिट हे त्या रिपोर्टनुसारच म्हणजे त्या फॉर्मॅटनुसारच आपल्याला करायला लागणार आहे. तर त्या अनुषंगाने हे चार विषय हे अत्यंत महत्त्वाचे होतात, कारण की जितके पण रेशोज हे वेगवेगळे आपल्याला काढायचे आणि ते डिपार्टमेंटला सादर करायचे, तो SLR असेल, CRR असेल, CRAR असेल, CD ratio असेल, ग्रॉस NPA, NPA, जे पण रेशोज आहेत किंवा जी काही गुणोत्तर आहेत, जे काही फिगर्स द्याव्या लागतात, या सर्व गोष्टी या चार प्रमुख गोष्टींशी जोडलेल्या आहेत. म्हणजे पेडअप कॅपिटल, वसूल भाग भांडवल, संस्थेचा असलेला स्वनिधी, संस्थेच्या टोटल डिपॉझिट्स, ठेवी आणि कर्जे, जितकी पण लोन कॅटेगरीमध्ये जे काही येतात ते सर्व. आता याच्यामध्ये पेडअप कॅपिटल हा जो विषय आहे तो दोन प्रकारे असतात, ॲथॉराइज कॅपिटल आणि पेडअप कॅपिटल, म्हणजे अधिकृत भाग भांडवल आणि वसूल झालेलं भाग भांडवल. जितकं कॅपिटल संस्थेच्या सभासदांनी संस्थेमध्ये शेअर कॅपिटल म्हणजे ते भागधारक होऊन एक विशिष्ट भाग हा त्यांनी खरेदी केलेला असतो, ते म्हणजे पेडअप कॅपिटल आहे. याच्या पूर्वीची अशी गोष्ट होती की पेडअप कॅपिटलकडे एकदा रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण झाली की त्याच्यानंतर फारसं लक्ष दिलं जायचं नाही, म्हणजे एका विशिष्ट पद्धतीने थोडंफार वाढवत जात होते. मात्र आता नवीन ऑडिट रिपोर्टनुसार किंवा नियमानुसार पेडअप कॅपिटल आणि स्वनिधी हे दोन्हीही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या झालेल्या आहेत, कारण की आपण जे काही डिपॉझिट्स आहेत ते पेडअप कॅपिटलच्या 10% इतक्या घेऊ शकतो, म्हणजे वसूल भाग भांडवलाच्या 10% इतक्या ठेवी घेता येतात एकंदरीत. म्हणजे 1 कोटी जर पेडअप कॅपिटल असेल तर टोटल डिपॉझिट्स हे 10 CR, 10 कोटीपर्यंत घेता येईल, असा तो नियम आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संस्थेचं पेडअप कॅपिटल, स्वनिधी आणि इतर जे काही निधी आहेत यांच्याशी CRARशी एक महत्त्वाचं गुणोत्तर त्या ठिकाणी आहे. सो त्यामुळं जेव्हा एखादी व्यक्ती संस्थेमध्ये परिचयाची असेल आणि ती ठेव ठेवायला येत असेल तर त्याला संस्थेच्या संचालकांनी साधारणपणे एक असं मॉडेल डेव्हलप केलं पाहिजे की मानून चला ती व्यक्ती 1 लाख रुपयाची ठेव ठेवण्यासाठी येते तर एक 80,000ची ठेव केली जाईल आणि 20,000 रुपये हे कॅपिटलमध्ये ती व्यक्ती देईल, अशा पद्धतीची एक रचना संचालकांनी लावली पाहिजे. त्या ठिकाणी डिव्हिडंड तुम्ही 15% देऊ शकता. सो 10-12%, 12% जर डिव्हिडंड देण्याची प्रथा संस्थेने ठेवली तर त्या व्यक्तीला ठेवीला जर 9.5-10% मिळत आहेत तर डिव्हिडंडच्या ह्यानी आकर्षणाने ती व्यक्ती कॅपिटल म्हणून तिथे अमाऊंट ठेवू शकते. सो अशा प्रकारची एक स्ट्रॅटेजी लावून आता काम करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि संस्थेच्या उत्कर्षासाठी हे चारही म्हणजे विशेषतः पेडअप कॅपिटल आणि स्वनिधी हे खूप गरजेचे आहेत. संस्थेकडे एक स्वतःचा म्हणून फंड राहतो, एक कॉन्फिडन्सने संस्थेला काम करता येतं. आता पुढचा जो आधारस्तंभ आहे <clears throat> तो आहे स्वनिधी. त्या शब्दाच्या मध्येच आहे त्याची व्याख्या काय असेल किंवा त्याचा अर्थ काय. स्व म्हणजे स्वतःचा निधी. आपण समजा स्वतःला संस्था मानलं तर मी ॲज अ क्रेडिट कोऑपरेटिव्ह किंवा पतसंस्था म्हणून माझा निधी काय, हे म्हणजे स्वनिधी. याच्यामध्ये पेडअप कॅपिटल हा भाग येतो. त्याचबरोबर जे वेगवेगळे निधी असतात म्हणजे इमारत निधी असेल, लाभांश समीकरण निधी असेल, उत्तम जिंदगीवरील तरतुदीचा निधी असेल, त्याचबरोबर रिझर्व्ह फंड असतील, या सर्व गोष्टींचा समावेश हा स्वनिधीमध्ये होतो. आणि त्यातून संचित तोटा म्हणजे थोडक्यात जो NPA साठी आपण प्रोव्हिजन करतो ती मायनस करून जी रक्कम राहते ती म्हणजे स्वनिधी. तर या स्वनिधीच्या ह्याच्यामध्ये वसूल भाग भांडवल, रिझर्व्ह आणि इमारत निधी या तीन गोष्टींवरती तरी एकदम बारकाईने संचालक मंडळाचं लक्ष पाहिजे. जितका जास्तीत जास्त आपल्याला स्वनिधी या हेड खाली निधी गोळा करता येईल तिथं संस्थेचं लक्ष पाहिजे. कारण की आपल्याला ऑडिटमध्ये 75%च्या वर त्याच्यामध्ये गुण मिळवायचे, म्हणजे 75%च्या वर गुण मिळवायचे असतात. आणि हे सर्व गोष्टी या या चार गोष्टींच्या जोडलेल्या आहेत. या चार गोष्टींमध्ये आपण व्यवस्थित लक्ष दिलं संचालक मंडळाने, त्याची वाढ व्यवस्थित होत असेल तर पुढची सर्व गुणोत्तरही बरोबर येतात आणि संस्था अवर्ग ऑडिटमध्ये राहते. म्हणजे 75च्या वर गुण संस्थेला दरवेळी मिळत राहतात आणि अवर्ग ऑडिट हा संस्थेचा मेंटेन राहतो आणि पतसंस्था ही अवर्ग ऑडिटमध्येच आपली राहिली पाहिजे. यासाठी आपण सुरुवातीपासून प्रयत्नशील पाहिजे. आणि ह्याच्या पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे ठेवी. हा एका प्रकारचा पहिल्यांदाही ठेवी आणि कर्जांना खूप महत्त्व होतं. सध्याच्या ह्याच्यामध्ये देखील त्याच्यात महत्त्व आहे. ठेवींमध्ये आपले एक गोष्टीकडं दुर्लक्ष होतं ते म्हणजे लोक रिकरिंग डिपॉझिट आणि फिक्स्ड डिपॉझिट याच्याकडे बऱ्यापैकी संचालकांचं लक्ष असतं, ते वाढतायत ना हे बघितलं जातं. मात्र आपल्या सेव्हिंग अकाउंटला किती रक्कम राहतीये सेव्हिंग अकाउंटला जो रेट ऑफ इंटरेस्ट आहे तो तुम्ही अधिकतम आहे तो त्याच्या ठिकाणी ठेवला पाहिजे. म्हणजे जास्तीत जास्त लोक सेव्हिंग अकाउंटला रक्कम ठेवतील, म्हणजे कमी दराने आपल्याला लोनसाठी ती रक्कम उपलब्ध होती. आणि व्यापारी वर्गाबरोबर चांगला रेपो संस्थेचा राहिला पाहिजे, म्हणजे करंट अकाउंटमध्ये देखील मोठ्या प्रमाणात रक्कम शिल्लक राहील, म्हणजे संस्थेचा कासा रेशो जो आहे तो चांगला राहील, याच्याकडे ठेव या बाबतीत लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर जे परंपरागत आपण फिक्स डिपॉझिट आणि रिकरिंगमध्ये लक्ष असतं, पिग्मी एजंट्स किंवा कमिशन एजंट्स असतात ते त्याच्यामध्ये काम करत असतात. सो त्या पद्धतीने ठेवींची वाढ ही देखील चांगल्या प्रमाणात राहील, इकडं लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे हा एक 100% मोठा आधारस्तंभ संस्थेचा आहे. आता शेवटचा आधारस्तंभ, शेवटची बाब ती म्हणजे कर्जे. संस्थेला जो काही नफा होतो तो सर्व या कर्जांशी जोडलेला आहे. म्हणजे कशा प्रकारचं कर्ज वाटप होतंय, किती कालावधीसाठी होत आहे, काय रकमांचे कर्ज वाटप होतोय, कुठल्या हेड खाली कर्ज वाटप होतोय आणि त्याची रिकव्हरी कशी आहे, हे जे 4-5 गोष्टी आहेत याच्यावरती कर्जाची बाजू ठरते. आणि कर्ज बाजू ज्या संस्थेची सक्षम आहे, जी व्यवस्थित आहे, त्यांचं 100% प्रॉफिटमध्ये रिफ्लेक्शन आपल्याला दिसतं. तर यामध्ये काय कुठल्या गोष्टींकडे संस्थेने लक्ष दिलं पाहिजे? पहिली गोष्ट म्हणजे जितक्या प्रकारची कर्ज संस्थेला देता येतात त्यातलं स्थावर मालमत्ता कर्ज हा जो प्रकार आहे तो कमीत कमी असला पाहिजे, कारण की तो दीर्घ मुदतीचा असतो, त्याचबरोबर ती अमाऊंट पण मोठी असते आणि जर रिकव्हरीला काही अडचण आली तर त्याची प्रोसेस आहे, त्यामुळं त्याच्यात संस्थेने फार न अडकता मायक्रो फायनान्स लोन आणि गोल्ड लोन या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात कर्ज या बाबतीत संस्थेनी, संस्था चालकांनी आपण NBFC आहोत किंवा आपण स्मॉल फायनान्स बँक आहोत याच मानसिकतेने ते चालवलं पाहिजे. म्हणजे 100% संस्था ही चांगल्या प्रॉफिटमध्ये राहते. म्हणजे विशेषतः गोल्ड लोनवरती फोकस पाहिजे. एक छोट्या मुदतीची gold loan, micro finance loan याच्यावरती प्रचंड फोकस पाहिजे. हे लोन जितकी जास्त देता येतील तितकी जास्त संस्थेने द्यावी, कारण की त्याची रिकव्हरी हीचं प्रमाण 100%च्या आसपास आहे. आणि त्याचबरोबर वाहन कर्ज आहे किंवा अनसेक्युअर्ड लोन <clears throat> जे आहे इतर प्रकारचं ते देखील देता येईल. या प्रकारांमध्ये जास्तीत जास्त कर्ज आपलं वाटप होईल, त्याचबरोबर कर्जाची रिकव्हरी ही व्यवस्थित होईल, NP हा 0% राहील, इकडे लक्ष असलं पाहिजे. तर हे महत्वाचे गोष्टी आहेत. सो हे जे मी पॉईंट सांगितले वेगवेगळ्या हेडिंग खाली, हे आपण प्रॉपर लक्षात घेऊन प्रत्येक संचालकांनी एक जबाबदारी घ्यावी. म्हणजे स्वनिधी हा विषय जे ऍक्टिव्ह संचालक आहेत त्यातला एक संचालक बघेल, कर्ज हा विषय एका संचालकांच्या अखत्यारीत येईल, ठेवीकडे एका संचालकांनी लक्ष द्यायचं आहे. अशा प्रकारे जर वर्गीकरण करून घेतलं आपण किंवा हे कर्मचाऱ्यांवरती सोपवलं, एक विशिष्ट कर्मचारी हा भाग बघेल, तर 100% संस्थे ही उत्कर्षाकडे राहतील. आणि आत्ता परिस्थिती अशी नाही की आपण पारंपरिक पद्धतीने संस्था चालवावी. संस्था चालकांनी आपल्यासमोर ज्या NBFCs आहेत, स्मॉल फायनान्स बँक आहेत, ज्या 2016, 17, 18ची रजिस्ट्रेशन करून आज 30-40 हजार कोटी घेऊन बसलेल्या आहेत आणि व्यवस्थित काम करत आहेत, RBIचे सर्व निकष फॉलो करत ते काम करत आहेत, यांचा बेंचमार्क डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. म्हणजे आपण त्या पद्धतीने ग्रोथ करू. आपल्या परिसरातल्या छोट्या छोट्या संस्थांचा आदर्शवाद आपण घेत बसलो तर ग्रोथ ही वेगाने आणि मोठ्या स्वरूपात होणार नाही. येणारा काळ हा खूप स्पीडी वेगाने बदलतोय, त्याच्याशी आपण संलग्न राहिलं पाहिजे. आपण इररिलेव्हंट होता कामा नये कुठल्याही क्षणी. त्यामुळे या चारही गोष्टींकडे जे मुख्य त्याचे आधारस्तंभ आहेत याच्याकडे व्यवस्थित लक्ष द्या. या संदर्भात कुठलीही क्वेरी असेल तर 9850124555 हा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती मेसेज करा आणि आपण तिथे संपर्कात राहू शकतो.